हा, तुमचं काय माप आहे सगळं झेंड्याचं नावाला. हा थांबा थांबा. तुम्ही नाही तसेच आहेत का? तुम्हाला म्हणलं इथं उभे राहायचं. सांगितलं ना. मावशी आहे म्हणता. तुमचे पण मी आहे ना. मी काय घाबरतो? मी माझं काम करत आहे. वेळेला वेळेला किंमत आहे कोणत्याही गोष्टी. आता जनरल सलूट, सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. परेड दो. उद्घाटन झालं म्हणून सांगा वाटलं. परेड विश्राम.
आज जवखेडा ठोंबरी येथे आपल्या गावात आज अधिकृत सगळ्यांच्या साक्षीने आणि शिस्तप्रिय वातावरणात सर्वांच्या उपस्थित आज आपण झेंडा फडकून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आता सगळ्याला माहीत असेल, सगळे ज्ञानी गुणी लोक इथं, की बाबासाहेबा इतकी गरिबी ह्या जगात कोणाची नव्हती आणि पण बाबासाहेबासारखं राहणीमान जगात कोणाचं नव्हतं. बाबासाहेबाच्या जवळ जरी एक शर्ट एक पॅन्ट असली पण रोज स्वच्छ धुतलेला. आणि बाबासाहेबाचा नीट नेटकेपणा पहा तुम्ही कसा असायचा, काय बूट सूट बिलकुल व्यवस्थित, की शिकले सवरलेला माणूस आणि ज्ञानी माणूस कसा दिसला पाहिजे, त्याच्या विचारांना, आचारांना, त्याच्या राहणीमानाना, ह्या सगळ्या गोष्टींना ज्ञानी माणूस असा वेगळा दिसला पाहिजे. म्हणून आपल्याला मूर्तिमंत एक जे उदाहरण असेल तर आपण बाबासाहेबाकडे बघतो. आणि म्हणून आज हे समता सैनिक दलाचं कार्य आज आपल्याला सगळ्याला माहित आहे की आज जरी आपण भारत देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, पण तरी बी अजून सामाजिक अन्याय समानता अजून आली नाही. बऱ्याच ठिकाणी कुठेतरी आज अस्थिरता आहे आणि ह्या शिस्तीतून, ह्या सैनिक दलाच्या माध्यमातून आपल्याला ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी हे सैनिक आहे. आणि म्हणून आपण ह्या कार्याचा सगळ्यांना बोध घेतला पाहिजे की आज मी बघितलं, आज जवखेडा ठोंबरी वाशाचा एक गावाचा प्रमुख म्हणून थोडीशी खेद एक वाटायला लागली की अशा कार्यक्रमाला आमचे युवक सगळ्यात जास्त पाहिजे होते.
बरोबर.
सगळ्यात जास्त आज युवकाची संख्या पाहिजे होती, पण आज आमच्या ग- इथं महिला वर्गाचा खूप सहभाग असतो सर.
आल्याबरोबरच मी विचारलो पहिल्यांदा मी.
आणि इथल्या आमच्या सगळ्या महिलांना धर्म कळतो व्यवस्थित, त्या आचरणही करतात व्यवस्थित सगळ्या. पण आमचे जे काही महिला एक पुरुष आपले तरुण तरुणांनाही याच्यात सहभाग घेतला पाहिजे की आज हे.